सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडच्या पाणी आंदोलनाला विविध संघटनेकडून पाठिंबा. कुरुंदवाड शहराच्या नळपाणी पुरवठा योजनेसाठी पालिका चौकात सुरू असलेल्या सर्वपक्षीय कृती समितीच्या आंदोलनाला शहर ऑटो रिक्षा असोसिएशन तसेच माल वाहतूक टेम्पो चालक मालक संघटनेने पाठिंबा दर्शवला. शहरातून रिक्षा व माल वाहतूक वाहनांची रॅली काढून या संघटनांनी पालिका चौकात जोरदार निदर्शने केली.
राजू आवळे, तानाजी आलासे, प्रफुल्ल पाटील यांना पाठिंब्याचं पत्र देत असोसिएशन संघटना आणि सर्वपक्षीय कृती समितीने संयुक्तिकरित्या मुख्याधिकारी विशाल पाटील यांना निवेदन दिलं. यावेळी बोलताना सर्वपक्षीय कृती समितीचे राजू आवळे म्हणाले, जुन्या पाणी योजनेचे कुरुंदवाड पालिकेच्या खात्यावर सहा कोटी रुपये जमा आहेत. कामच झाले नसल्याने ही रक्कम बँकेत व्याजासह अकरा कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे. कामाला सुरुवात करण्यासाठी ही रक्कम पुरेशी असून प्रशासनाने राज्य सरकारला या रकमेबाबत कळवून प्रशासकीय मान्यता मिळवावी अशी मागणी करत आवळे यांनी प्रशासनाने यामध्ये हयगय करू नये, अन्यथा पुढील काळात आंदोलन अधिक तीव्र करण्याशिवाय आमच्याजवळ पर्याय राहणार नाही. शहरातील जनावरे आणून पालिका चौकात निदर्शने करून तृतीय पंथीयांचाही मोर्चा काढू. या टप्प्यानंतरही मागण्या मान्य न झाल्यास शहर बंद आंदोलन राबवून आत्मदहनासारखे टोकाचे पाऊल उचलले जाईल असा इशारा दिला. यावेळी रिक्षा असोसिएशनचे अबुबकर चाबुकस्वार, मालवाहतूक असोसिएशनचे संजय गायकवाड, वडाप वाहतूकचे नूर मोहम्मद गरगरे, विजय बंडगर, प्रफुल्ल पाटील, तानाजी अलासे आदींनी भाषणे केली. शहरातून निघालेल्या रिक्षा व मालवाहतूक वाहनांच्या भव्य रॅलीने नागरिकांचे लक्ष वेधून घेतलं. यावेळी कलंदर बागवान, अण्णासाहेब जमादार, जमीर बागवान, जमीर बागवान, अनिकेत वेले, सुरेश हलवाई, शफीक अत्तार, राजेंद्र बेले, जितेंद्र साळुंके यांच्यासह रिक्षा, वडाप, मालवाहतूक चालक मालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.